नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अझर सय्यद, साई सेवा ॲडव्हान्स आयुर्वेद अँड कायरोप्रॅक्टिक थेरपी सेंटर, सावेडी, अहमदनगर. मित्रांनो, आज आपल्याकडे एक पेशंट, 10 दिवसा अगोदर एक पेशंट आले होते. पेशंटचं नाव उषा कुलथे म्हणून आहे. 57 वर्ष वय आहे पेशंटचं. पेशंटला सर्वायकल रिजनमध्ये C3, C4, C5 या तीन व्हर्टिब्राज मध्ये पेशंटला स्लिप डिस्क होती, नर्व कंप्रेशन होती आणि पेशंटच्या उजव्या हातामधली ही जी शीर आहे ती पूर्णपणे दबली होती. पेशंटला जवळपास 15 ते 20 दिवसापासून हा त्रास होत होता. उजव्या हातामध्ये वेदना होणे, उजव्या हाताला मुंग्या येणे, अंगठ्यापर्यंत मुंग्या येणे, या सर्व कंप्लेंट्स पेशंटला एक जवळपास 15 ते 20 दिवसापासून होता. ऍक्च्युअल बघता हा त्रास त्यांचा जुना त्रास आहे. जुना त्रास हा नंतर डेव्हलप होत गेलाय, पण त्यांना जो त्रास झाला हा 15 ते 20 दिवसापूर्वीच झाला होता. पेशंटला बाकी दुसरा कोणताही जुना आजार नाही. 8 दिवसा अगोदर पेशंटची आपण एक सेटिंग केली होती. या सेटिंगला पेशंट नंतर पेशंटला जवळपास एक 70 to 80% पेशंटला एका सेटिंगमध्ये रिलीफ भेटला होता. आज पेशंटची आज आपण सेकंड सेटिंग केली, तर आज आपण पेशंट कडून जाणून घेऊयात की पेशंटला किती बरं वाटतंय, काय बरं वाटतंय, हे सगळं आज आपण पेशंट कडून जाणून घेऊयात. काकू, तुम्हाला एवढ्या 8-10 दिवसात पहिल्या त्रासापेक्षा आता कसं वाटतंय नेमकं?
एकदम छान वाटतंय.
बरं.
हो.
इथला त्रास तुमचा कमी झालाय?
भरपूर कमी.
बरं, अजून तुम्हाला हात तुमचा जो उचलत नव्हता तो उचलतोय आता?
हो.
गोल फिरतोय असं?
हो.
हाताने काही धरता येते?
हो.
बरं, अंगठ्यात जे मुंग्या होत्या त्या आत्ता जी सेटिंग केली आपण जस्ट आज, त्याच्यानंतर थोडंसं कमी वाटतंय, काही वेगळं वाटतंय का?
हा. थोडं कमी वाटत.
थोडं कमी वाटतं, ठीक आहे.
हो.
दिवसेंदिवस 4-5 दिवसात या गोष्टी आता आपोआप कमी होतील.
हो.
ठीक आहे. आमच्या ट्रीटमेंटने खुश आहात?
चांगलं. हो.
<laughs> धन्यवाद.
<chuckles>